पार्थ पवारांना जसं माफ केलं तसं झाडांनाही माफ करा, तपोवन वृक्षतोडी विरोधात मनसे आक्रमक. नाशिकमध्ये 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीला जोरदार सुरुवात झाली असली तरी तपोवन परिसरातील प्रस्तावित साधुग्राम प्रकल्पामुळे 1800 झाडांची तोड होणार असल्याची माहिती समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. साधू महंतांच्या तात्पुरत्या निवासासाठी 1150 एकरांवर साधुग्राम उभारण्याचे नियोजन असून त्यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करावी लागणार आहे. या निर्णयाचा नागरिक, पर्यावरणप्रेमी, स्थानिक संघटना, सेलिब्रिटींसह राजकीय पक्षांनी जोरदार विरोध केला आहे. आणि या पार्श्वभूमीवर आज शनिवारी दिनांक 6 महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेकडून तपोवनात निषेध आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर, अभिनेते संतोष जुवेकर यांच्यासह अनेक कलाकार या आंदोलनात सहभागी झाले होते. आणि यावेळी अमेय खोपकर यांनी पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणाचा धागा पकडत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासमोर निशाणा साधला आहे.
माझं गाव आहे, या गावातला ऑक्सिजन शाबूत राहायला पाहिजे. याच्यावरती काहीतरी फालतू कारणं सांगतात की याच्या बदल्यात 10 झाडं दुसरीकडे लावू, एकाच्या बदल्यात 10 झाडं लावू. तुम्ही जाऊन सगळ्यांनी कव्हर केलेलं असेल, दीड दीड दोन दोन फुटाच्या अंतरावरती झाडं लाव, तिथं खड्डे खणलेले आहेत. म्हणजे गिरीश महाजन 1.5 फुटावरती केळी लावतो का जळगावला? स्वतःच्या गावामध्ये तसं वागणार नाही. माझ्या गावाची वाताहत करायला निघालाय, हे होऊ दिलं जाणार नाही. आणि कोणी कितीही काय म्हणेना, याला अनेक प्रकारे रंग देण्याचा प्रयत्न करतायत, पण हे होणार नाही. आम्हाला फक्त आणि फक्त इथलं पर्यावरण हवंय आणि ते टिकवायचं आहे. हे जे सांगितलं जातं की याच्याऐवजी दुसरीकडे करू, आम्ही त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही 18,000 तिकडे लावणार आहात तर जिथं तुमच्याकडे जागा आहे तिथं साधुग्राम वसवा, कारण 1800 वरतीच तुम्हाला साधुग्राम करायचं आहे असं सांगत होते. तर 1800च्या जागेवरती तिकडे साधुग्राम करा, उरलेली 16,000 झाडं पण लावा शिवाय, तर ते नाही करणार. हे असल्या प्रकारची काहीतरी कारणं सांगत राहतील. याच्या विरोधात न्यायालयामध्ये, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये सगळीकडे याच्या विरोधामध्ये दाद मागितलेली आहे आणि ती मिळेल अशी अपेक्षा आहे. आता फारसा म्हणजे न्यायव्यवस्था सुद्धा कशा प्रकारे असेल, जर का त्या आरती साठेकडेच जर गेलं हायकोर्टात, यांचीच प्रवक्ता होती ती, त्यामुळे त्याचं काय होईल हे सांगता येत नाही, पण त्याच्याही पुढे जाता येईल, सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा जाऊ. पण नाशिकचं पर्यावरण हे जे म्हणतात झाडं तोडू, एक फांदी सुद्धा तोडू देणार.
लाज वाटते की सरकारने या झाडांवर फुलल्या मारल्यात, आपल्या आई वडिलांच्या अंगावर फुलल्या मारल्यासारखं आहे ते. जसं मी आत्ता बोलल्याप्रमाणे माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, जसं त्यांनी पार्थ पवार यांना माफ केलं तसं आमच्या या तपोवनातल्या झाडांना माफ करावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर तपोवनातल्या एकही झाडाच्या फांदीला हात लावू देणार नाही. मोठं आंदोलन आम्ही छेडू. न देण्यासाठी ठाम आहोत. तीव्र आंदोलन करतील आमचे पदाधिकारी. काही नाही, इकडनं एकही झाडाची फांदी तोडायची नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.